नमस्कार. तर आज आपण अगदी कमीत कमी तेलात तयार होणारी मस्त चटपटीत अगदी टेस्टी अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड बारीक कुठलाही रवा इथे वापरू शकता. मी मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी आपल्याला इथे दही घ्यायचं आहे. एक वाटी रवा, अर्धी वाटी बेसन आणि त्यासाठी इथे मी पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. तर त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला आता आपल्याला रवा, बेसन आणि दही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. दही व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, थोडं थोडं पाणी घालून मी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आपण इडलीसाठी जसं बॅटर बनवतो अगदी सेम त्याच पद्धतीचं बॅटर इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी चिमूटभर इथे मी हळद घेतलेली आहे. हळदसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. हळद फक्त चिमूटभर घालायची आहे, जास्त हळद इथे वापरायची नाही. तर सर्व हळद आता आपण पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. तर इथे मी अगदी थोडंसं एक ते दोन चमचे पाणी घातलेलं आहे. पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून साधारण दहा मिनिटांसाठी हे पीठ असं झाकून ठेवू. तर इथे माझ्याकडे मिनी इडलीचं एक छोटंसं भांडं आहे, त्याला मी सर्व मोल्डला इथे तेल लावून घेते सुरुवातीला. तुमच्याकडे जर असं मोल्ड नसेल तर तुम्ही इडलीचं भांडं इथे वापरून तीच इडली चार भागामध्ये कट करून सुद्धा ही रेसिपी तयार करून घेऊ शकता. तर सर्व मोल्डला इथे तेल लावून घेतलेलं आहे. तर इथे दहा मिनिटं देखील झालेले आहे. बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मला बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, तर पुन्हा यामध्ये मी साधारण एक ते दोन चमचे पाणी घालते. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इडलीच्या बॅटरसाठी जसं पीठ भिजवतो अगदी सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ देखील नाही आणि खूप जास्त घट्ट देखील नाही, अशा पद्धतीचं बॅटर इथे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. तर इथे मी पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने बरोबर पाव चमचा यामध्ये सोडा घालायचा आहे. तर हा माझा मोठा चमचा होता, त्यामुळे इथे तुम्हाला सोडा थोडा कमी वाटत असेल. सोडा घातल्यानंतर बॅटर अगदी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर मिनी इडली मेकरला सुरुवातीलाच आपण तेल लावून घेतलेलं होतं. त्यानंतर प्रत्येक मोल्डमध्ये आता आपल्याला एक एक चमचा हे बॅटर ओतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
तर इथे सर्व मोल्डमध्ये मी हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे वाफवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये इथे मी एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये आता आपल्याला वरती हा स्टँड ठेवायचा आहे. झाकण लावून अगदी मीडियम फ्लेमवर साधारण पंधरा मिनिटांसाठी आपण हे वाफवून घेणार आहोत. तर इथे पंधरा मिनिटांसाठी मी हे वाफवून घेतलेलं आहे. आता याला आपण थोडंसं थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपल्याला हे डिमोल्ड करून घ्यायचं आहे. तर चमच्याने अगदी इझिली निघून जातं. तुम्ही बघू शकता कुठेही प्लेटला चिटकत वगैरे नाही आणि साईजसुद्धा अगदी छोटी असल्यामुळे ते पटकन वाफवल्या जातात, अजिबात कच्चे वगैरे राहत नाही. तर आता आपण हे सर्व डिमोल्ड करून घेऊ. तर आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि उरलेल्या बॅटरचं सुद्धा अशाच पद्धतीने इथे मी हे तयार करून घेते. तर सर्व बॅटरची इथे मी छोटी छोटी इडली तयार करून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊ. तर फोडणी देण्यासाठी इथे कढाईमध्ये साधारण दोन चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे खमंग अशी फोडणी बसते. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर दोन मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये अगदी छान असे परतवून घ्यायचे आहेत. तीळ घातल्यामुळे सुद्धा अगदी छान मस्त अशी टेस्ट येते. साधारण दहा ते बारा इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. कढीपत्ता सुद्धा अगदी छान व्यवस्थित असं परतवून घेऊ. त्यानंतर साधारण तीन ते चार हिरव्या मिरच्या मी अशा पद्धतीने मधोमध कट करून घेतलेल्या आहेत. त्यासुद्धा आपल्याला साधारण मिनिटभर परतवून घ्यायच्या आहेत. मिनिटभर मिरची अगदी व्यवस्थित अशी परतवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा सांबार मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. दोन्ही मसाले आपल्याला व्यवस्थित असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे, जेणेकरून मसाले करपणार नाही. तर मसाले व्यवस्थित असे परतवून घेतलेले आहे. त्यानंतर तयार केलेली सर्व छोटी इडली आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशी आपल्याला ती परतवून घ्यायची आहे. साधारण एक ते दोन मिनिटांसाठी आपण ती व्यवस्थित अशी या फोडणीमध्ये परतवून घेऊ. तुम्ही नुसतीसुद्धा ही mini idli खाऊ शकता किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत सुद्धा अगदी चवीला भन्नाट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. वरून थोडीशी बारीक चिरलेली यावर कोथिंबीर घालायची आहे. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.